आषाढी एकादशी म्हणजे वारकऱ्यांसाठी दिवाळीच. या दिवाळीत ना फराळ असतो ना तामझाम, ना फटाक्यांचा उत्साह, ना नवे कपडे, तरीही ती दिवाळी स्पेशल असते. दिवस रात्र चालत जेव्हा वारकरी विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात तेव्हा वारकऱ्यांचं सगळं दुःख संपतं. विठू माऊलीचे रूप डोळाभर पाहावे असेच आहे. अगदी निरखून पाहिलं तर विठुरायाच्या हनुवटीवर खळी पडते आणि तो आपल्याकडे पाहून स्मितहास्य करतोय असेच दिसते. पांडुरंगाची प्रत्येक गोष्ट खास आहे. दिनांचा दयाळू, भक्त काम कल्पप्रदुम आणि योगिया दुर्लभ असलेल्या विठुरायाची मूर्ती स्वयंभू अशी वालुकामय शिलेची आहे. श्रींच्या मस्तकी मुकुटासारखी उंच कंगोरेदार टोपी आहे. याचा आकार शिवलिंगासारखा असल्यामुळे त्यास शिवलिंग असेही म्हणतात. श्रींचे मुख उभट आहे, गाल फुगीर आहेत, दृष्टी समचरण आहे, कानी मकरकुंडले आहेत, गळ्यात कौस्तुभमणी आहे, पाठीवर शिंके असून हृदयस्थानी श्रीवत्सलांछन आहे. दोन्ही दंडावर अंगद असून मनगटावर मणिबंध आहेत. श्री विठ्ठलाने हात कटेवर ठेवलेले आहेत. उजव्या हातात कमळाचा देठ असून हात उताना अंगठा खाली येईल असा टेकवला आहे, तर डाव्या हातात शंख आहे. श्रींच्या कमरेला तिहेरी मेखला आहे. छातीवर उजवीकडे भृगु ऋषींनी पादस्पर्श केलेली खूण आहे. ब्रह्मदेव निघालेली नाभी आहे. कमरेला वस्त्र आहे. वस्त्राचा सोगा पावलापर्यंत आहे. डाव्या पायावर मुक्तकेशी नावाच्या दासीने बोट लावलेली खूण आहे. अशी दगडी विटेवर उभी असलेली मूर्ती आहे. विठ्ठलाच्या कानात असलेली मकर म्हणजेच मासे यांची कथा काय आहे? माशांना पांडुरंगाच्या कानात स्थान कसे मिळाले असा अनेकांना प्रश्न पडतो. याचं खरं उत्तर असं की विठोबाच्या कानात मासे नाही तर माशाच्या आकाराची कुंडले आहेत. महाभारतात कर्णाला जन्मतः सुवर्ण कुंडले आणि सुवर्ण कवच होते. तसेच एका भक्ताच्या भोळ्या भक्तीवर भाळून विठोबाने माशांना कानात स्थान दिले आहे. यामागची कथा अशी आहे की एकदा एक कोळी पांडुरंगांना भेटायला उपहार द्यायला त्यांच्याकडे जातो, पण त्याला इतर लोक आतमध्ये जाऊ देत नाहीत. का? कारण की तो एक मच्छीमार आहे आणि तसाही तो जे उपहार देणार असतो ते खुद्द त्याने पकडलेले मासे असतात आणि ते पण दोन. बाकीचे म्हणतात पांडुरंग देव आहे, त्यांना मासे का देतोय, पाप लागेल तुला आणि आम्हा सर्वांना. तेव्हा पांडुरंग खुद्द तिथे येतात आणि सगळ्यांना सांगतात की तो जे देतोय ते तुम्ही कशाला पाहताय? त्याच्याकडे काही नसून तरी तो देतोय त्याकडे पहा. आणि मला जे काही तुम्ही भक्तिभावाने देणार ते मी अत्यंत आदराने आणि मनापासून स्वीकार करेल, मग ते काहीही असू द्या. कारण मी ही सृष्टी चालवली आहे, त्यात तुम्ही एकटे नसून इतर प्राणी पण आहेत. आणि मी तुम्हा सर्वांना प्रेम करतो आणि प्रेम हे लहान मोठ्या भेदभावात अडकत नाही, असं सांगून ते त्या व्यक्तीकडून ते दोन मासे घेतात आणि सर्वांना समजलं पाहिजे की सगळे समान आहे म्हणून आपल्या कानात कुंडलासारखे घालून घेतात. एका अभंगात या मकर कुंडलाचा उल्लेख मकर कुंडले तळपती श्रवणी, अर्थात कानात माशाच्या आकाराचे कुंडल असलेले होय. पांडुरंग अर्थात पांढऱ्या रंगाचा. मग मूर्तीचा रंग काळा का? काही जण म्हणतात की पांडुरंगाचा खरा रंग पांढराच आहे. ज्या वेळेस आपण पूर्ण समाधानी असू किंवा आपल्याला साक्षात्कार होईल तेव्हाच पांडुरंग पूर्ण पांढरे आपल्याला दिसतील. बहुतेक त्या ध्यानधारणेशी मत्स्यकुंडल, कमळ, वीट यांचा काही संबंध असावा. पंढरपूर येथील विठोबाच्या मंदिरातल्या सोळखांबी मंडपातील एका तुळईवर कोरलेल्या संस्कृत आणि कन्नड लेखातील संस्कृत आणि कन्नड अशा दोन्ही भागात पंढरपूरचा निर्देश पंडरगे असा केलेला आढळतो. पंडरगे हेच पंढरपूरचे मूळ नाव असून ते कानडी आहे. या नावावरूनच पांडुरंग क्षेत्र, पांडुरंगपूर, पौंडरिक क्षेत्र, पांढरीपूर, पांढरी व पंढरपूर ही क्षेत्रनामे तयार झाली. विठोबाला पांडुरंगही म्हणतात, पण पांडुरंग हे नाव पंडरगे या मूळ क्षेत्रनामाचेच संस्कृतीकरण असून हे क्षेत्रनाम म्हणूनही ते वापरले जात होते असे दिसते. पांडुरंग ह्या शब्दाचा अर्थ शुभ्र रंग असा होत असल्यामुळे तो गौरवर्णीय शिवाचा दर्शक आहे असे प्रथमदर्शनी वाटले तरी तसा अर्थ मराठी संतांना अभिप्रेत असल्याचे कुठेच दिसून येत नाही. मराठी संत हे शिव आणि विष्णू यांच्या ऐक्याचेच पुरस्कर्ते होते. तथापि त्यांनी पांडुरंगाला विष्णूचाच अवतार असलेला गोपाळकृष्ण मानले. त्यांच्या दृष्टीने तो गोपवेश धारण केलेला श्रीहरी आहे. गायींच्या खुरामुळे उधळलेली धूळ अंगावर पसरल्यामुळे सारी काया धूसर झालेल्या गोपाळकृष्णाला त्यांनी पांडुरंग म्हणले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल अशी आशा करते. अशाच छान छान कथा, कादंबऱ्या आणि महत्त्वपूर्ण माहिती ऐकण्यासाठी आपल्या अमृतकथा या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक सुद्धा करा. चला तर माऊली, तुमची रजा घेते. पांडुरंग हरी, वासुदेव हरी.